नमस्कार मित्रांनो, आज आपण एक विचार करण्यासारखा विषय चर्चा करणार आहोत, क्रेडिट कार्डचा योग्य वापर करून संपत्ती कशी निर्माण करायची. 1. क्रेडिट कार्डच्या अटी जाणून घ्या. क्रेडिट कार्ड वापरण्यापूर्वी त्याच्या अटी वाचा. प्रत्येक क्रेडिट कार्डचे व्याज दर, रिवॉर्ड फी आणि फायदे वेगवेगळे असतात. 2. वेळेत बिल भरणे. क्रेडिट कार्डचा जबाबदारीने वापर करा. प्रत्येक महिन्याच्या बिलाची वेळेवर परतफेड करा. उशीर केल्यास तुम्हाला लेट फी आणि जास्त व्याज भरण्याची आवश्यकता पडते. 3. बॅलन्स ट्रान्सफर्सचा उपयोग करा. काही क्रेडिट कार्ड्स शून्य व्याजासह बॅलन्स ट्रान्सफर ऑफर करतात. ज्या कार्डवर जास्त व्याज लागते त्याचा बॅलन्स ट्रान्सफर करा आणि व्याज वाचवा. 4. क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी क्रेडिट कार्ड वापरा. क्रेडिट कार्ड वापरून तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर सुधारू शकता. वेळेवर पेमेंट केल्याने तुमचा स्कोअर चांगला होतो आणि भविष्यात कर्ज घेणे सोपे होते. 5. रिवॉर्ड आणि कॅशबॅकचा फायदा घ्या. क्रेडिट कार्ड्समध्ये रिवॉर्ड, कॅशबॅक आणि पॉइंट मिळवता येतात. या ऑफर्सचा वापर करा ज्या तुम्हाला ट्रॅव्हल, शॉपिंग किंवा इतर खर्चांवर फायदे देतील. 6. किमान पेमेंटपेक्षा पूर्ण पेमेंट करा. फक्त किमान पेमेंट केल्यास व्याज लावले जाते, ज्यामुळे तुमचं कर्ज दीर्घकालीन होईल. पूर्ण पेमेंट करा जेणेकरून तुमचा कर्जभार कमी होईल. 7. अनियंत्रित खर्च टाळा. क्रेडिट कार्ड वापरताना अनियंत्रित खर्च टाळा. जर काही खरेदी महत्त्वाची नसेल तर क्रेडिट कार्डाचा वापर टाळा. 8. वार्षिक शुल्काबद्दल जागरूक रहा. काही कार्ड्समध्ये वार्षिक शुल्क असतो. त्यामुळे कार्ड निवडताना त्याचे शुल्क आणि फायदे तपासा. कमीत कमी वार्षिक शुल्क असलेली कार्डे निवडून खर्च कमी करा. मित्रांनो, योग्य पद्धतीने क्रेडिट कार्ड वापरल्यास तुम्ही संपत्ती निर्माण करू शकता. त्यासाठी आर्थिक शिस्त आणि नियोजन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, business development, ITR filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.